आणि आता बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये रहाड रंगपंचमीला अखेर नाशिक पोलिसांनी हिरवा कंदील दाखवलाय. नागपूर घटनेच्या पार्श्वभूमीवर परवानगी नाकारण्यात आली होती. परवानगी हिंदू मुस्लिम लोकवस्ती असल्यानं हा निर्णय घेण्यात आला होता. मंडळाचे पदाधिकारी आणि ठाकरे गटाच्या नेत्यांनी पोलिसांसोबत चर्चा केली. पोलीस आयुक्तांच्या भेटीनंतर पोलिसांनी या संपूर्ण उत्सवाला परवानगी दिली. नाशिककरांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी म्हणता येईल. नागपूर घटनेच्या पार्श्वभूमीवरती पोलिसांनी या ठिकाणी रंगपंचमीला नकार दिला होता. रंगपंचमी खेळू नये अशा पद्धतीचा निर्णय पोलिसांनी घेतलेला होता. नागपूरसारख्या घटनेची पुनरावृत्ती नाशिकमध्ये होऊ नये याकरता म्हणून हा निर्णय पोलिसांनी घेतलेला होता. मात्र या मंडळाचे पदाधिकारी आणि ठाकरे गटाचे काही नेते हे थेट पोलीस अधीक्षकांना जाऊन भेटले आणि त्यानंतर हा निर्णय बदलण्यात आलाय. अखेर या रंगपंचमीला आता परवानगी मिळाली आहे. त्यामुळे रहाड रंगपंचमी ज्याचं नाशिककरांसाठी खूप महत्त्व आहे. वर्षभर नाशिककर ज्या क्षणाची वाट पाहतात, ज्या उत्सवाची वाट पाहतात, तो हा रहाड रंगपंचमीचा उत्सव आहे. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. किरण, रहाड रंगपंचमीला आत्ता हिरवा कंदील मिळालेला आहे. काय त्या ठिकाणच्या भावना आहेत, नागरिकांमधून काय प्रतिक्रिया येत आहेत?
उद्या खरं तर रंगपंचमी आहे आणि नाशिकमध्ये एक आगळी वेगळी परंपरा आहे. रंगपंचमी रहाडमध्ये खेळण्याची एक मोठं हौद जो आहे तो खोदण्यात येतो आणि त्या हौदमध्ये रंगपंचमी खेळण्याची पेशवेकालीन ही परंपरा नाशिकमध्ये आहे. पण एका ठिकाणी म्हणजे नाशिकच्या जुन्या नाशिक परिसरात असलेल्या एका रहाडला पोलिसांनी परवानगी नाकारलेली होती, कारण काल नागपूरमध्ये जी घटना घडली आहे त्या घटनेच्या अनुषंगाने या संपूर्ण परिसरामध्ये जे हिंदू आणि मुस्लिम या दोन्ही समाजातले लोक राहतात आणि त्यामुळेच या परिसरातली एका रहाडची परवानगी पोलिसांनी नाकारलेली होती.
जी
पण काही शिष्टमंडळ असतील किंवा काही स्थानिक राजकीय नेत्यांनी जाऊन नाशिक पोलीस आयुक्तांसोबत चर्चा केली आणि त्यानंतर आता रहाडला परवानगी हे पोलिसांनी दिलेली आहे.
जी
त्यामुळे आता नेमकं उद्या या सगळ्या रंगपंचमी उत्सवावरती नाशिक पोलिसांचं देखील करडी नजर असल्याचं बघायला मिळणार आहे.
नक्कीच, धन्यवाद किरण आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.